ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ येथे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील विठ्ठल मंदिर परिसरात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तारदाळ येथील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात व अभिमानाने साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर उपस्थितांनी एकत्र येऊन ध्येय मंत्र घेतला. त्यात राष्ट्रभक्ती, सामाजिक एकतेचे भान आणि शिवरायांच्या विचारांवर चालण्याचा संकल्प करण्यात आला. यावेळी महाराजांच्या जयघोषणांनी वातावरण पूर्णपणे शिवमय झालं होतं. छत्रपती संभाजी महाराजांची जयंती ही केवळ एक उत्सव नसून त्यांच्या विचारांचा प्रचार व प्रसार करण्याची संधी असल्याचं मत आयोजकांनी व्यक्त केलं. सायंकाळच्या सत्रात महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमासाठी धारकरी संतोष टाकळे, हर्षद पुजारी, स्वप्नील गायकवाड, प्रमोद पुजारी, संकेत पुजारी, केतन तांबवे, सुशांत कोळी, रितेश कोळी, मारुती डंगे, अनिकेत पालके, यश गायकवाड यांनी अथक परिश्रम घेतले.